तुम्ही जर एक झाडं तोडून दहा झाडं लावणार सांगत असाल असलं काहीतरी फालतू विधान करत असाल तर आम्ही एक झाडं तोडण्यासाठी शंभर माणसं तयार लावा मिळण्यासाठी वगैरे करणं झाडं तोडणं म्हणजे मला तर ते मुख्यमंत्री येत आहेत आणि पंतप्रधान येत आहेत म्हणून कराडला किती तोडत आहेत दुर्दैवाची गोष्ट आहे आम्ही शंभर माणसं तिथं मरू आणि एक झाडं तोटून येणार नाही सरकार आपलंच असताना आपलं बनूनच इतकं बेजबाबदार वागतं माझ्या तोंड असतं पण बेज जर वागतो या वतीत तर मला फार अनुभव आहे आता खूप विरोधच करावा लागणार आहे कारण तपोवनची जी जागा आहे ना ते कुंभमेळ्यासाठी वगैरे करणं झाडं तोडणं म्हणजे मला तर ते मुख्यमंत्री येत आहेत आणि पंतप्रधान येत आहेत म्हणून कराडला किती झाडं तोडले आहेत दुर्दैवाची गोष्ट आहेत हॅलो पण तर आता हे तपोवांची तर मला इतकी फोन आणि माहिती येते मी प्रत्यक्ष जात नसलो तरी मी त्यांना सांगितले आमचे जे मनीष बायस्कर आहेत किंवा मनोज साठे आहेत किंवा शेखर गायकवाड आहेत त्यांना सांगितलं की तुम्ही जर एक झाडं तोडून दहा झाडं लावणार सांगत असाल असलं काहीतरी फालतू विधान करत असाल तर आम्ही एक झाडं तोडण्यासाठी शंभर माणसं तयार लावत आम्ही शंभर माणसं तिथं मरू पण एक झाड तोटू देणार नाही अशा पद्धतीचा पवित्र घ्या म्हटलं आणि याच्या पुढं आपण हे झाडं तोडणं थांबवलंच पाहिजे म्हणजे आज लोणंद सातारा रस्त्याला चार हजार झाडं तोडत आहेत तर चारशे वडाचे झाडं आहेत तर आम्ही म्हटलं हे असं का करत आहे वाचवू शकतो ना असे कितीतरी झाडं वाचवू शकलो असतो आपण आणि लावण्याची चेक करण्याची पद्धत आपल्याला नाही आहे अपने अपने तर ही दुर्दैवाची गोष्ट आहे सरकार आपलंच असताना आपलं म्हणूनच इतकं बेजबाबदार वागतं माझ्या तोंडाशेत पण बेजबाबदार वागतं या झाडांच्या बाबतीत तर मला फार अनुभव आहे आणि मला सुचत नाही अजून काय करावं पण एक दिवशी ही सगळी लोकं पेटून उठतील आणि ह्या उठण्याच्या परिस्थितीत आत्ता आहेत मी तर निमित्त मात्र आहे पण सगळ्या भागातून मला नागपूरला पंचवीस झाडं तोडणार आहेत कर्जतला झाडं तोडणार आहेत मला सगळीकडून फोन येतात सांगतात की तुम्ही सांगा काय करायचं पण मी काय सांगणार मग माझं म्हणणं की आपल्यापासून आपण सुरुवात करूया पण आता एक प्रश्न पडेल की माझ्या डोळ्या देखत मुलं मारावी तशी झाडं तोडली जातात हे आपण वाचवलंच पाहिजे राज्य सरकारनं डोळे उघडले पाहिजेत असं आपण कोणा कोणाकडे चेक करू शकतो मी चेक करू शकतो दहा वर्षापूर्वी सात दहा वर्षापूर्वी लावलेल्या झाडांचा हिशोब द्या पंधरा वर्षापूर्वी समजा आपण गुट्टीवार होते त्यांच्या काळात लागलेला झाडांचा हिशोब द्या असं लावलेला हिशोब जर मागायला लागलो तर कोण द्यायला तयार आहे आणि कोण काढायला तयार आहे असे सगळेच म्हणजे आपल्याकडे ही चेक करण्याची पद्धत नाही एक प्रकारची काय लोकशाही म्हणायची कुकुमशाही म्हणायची तेच कळत नाही मला कशा पद्धतीने जगायचं ते समजत नाही आता बोलला की इंग्रजच्या काळात जेवढं हे झालं नव्हतं तेवढं मोठ्या प्रमाणात आता राहास होतो निसर्गाचा किंवा ज्या पद्धतीनं हे चाललंय शाही चाललेली आहे अशा पद्धतीने हा म्हणजे आता कोणी काही जर आवाज उठवला तर त्याचा आवाज दाबला जातो ना असं नाही पाहिजे बोलता आलं पाहिजे तुम्ही त्याचं समजावून घेतलं पाहिजे आणि सांगूचारण विचारानंच गेलं पाहिजे ना पण इतकं ढोंगी सगळेच बोलायला लागलेत ना आता म्हणजे ह्या पक्षाने त्या पक्षाने त्या पक्षाने त्या पक्षातून हे इतकं भयानक आहे हे कळत नाही का सगळ्यांना कळतंय ना पण आता त्याचा उद्रेक होण्याची वेळ आलेली आहे असं दिसतंय